यावेळी पौष महिन्याची अमावस्या म्हणजे मौनी अमावस्या शुक्रवारी येत आहे. या अमावस्येला स्नान, दान, जप तपाचे फार महत्त्व आहे. शास्त्रांमध्ये असे सांगितले गेले आहे की मौनी अमावस्येला जर व्रत केले तर आपल्या कन्येचे आणि जावयाचे आयुष्य वाढते आणि आपल्या कन्येला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. असे म्हटले जाते की शंभर अश्वमेध यज्ञ व एक हजार राजसूय यज्ञाचे फळ त्रिवेणी म्हणजेच ज्या ठिकाणी तीन नद्यांचा संगम झाला आहे अशा ठिकाणी स्नान केल्याने मिळते. त्याबरोबरच या दिवशी केलेल्या पूजा व दानधर्माचे कितीतरी अधिक पटीने फळ मिळते. पद्मपुराणानुसार पौष अमावस्या म्हणजेच मौनी अमावस्येला जे कोणी सूर्योदयापूर्वी तीळ व पाण्याने आपल्या पितरांसाठी तर्पण करतात ते स्वर्गात अक्षय सुख भोगतात. प्रत्येक अमावस्येचे महत्त्व वेगवेगळे असते, परंतु मौनी अमावस्येला सूर्य मकरेत असल्यामुळे या अमावस्येला विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार मौनी अमावस्येला पितरांचे तर्पण केल्यास पितरांना शांती मिळते, त्याबरोबरच आपल्या पितरांचा आशीर्वाद सदैव आपल्यावर राहतो. आज मी तुम्हाला मौनी अमावस्येच्या दिवशी करण्याचे असे काही खास उपाय सांगणार आहे, जे केल्याने आपल्या कुंडलीत असलेला भयंकर दोष अडीअडचणी दूर होतील. कितीतरी वेळा असे होते की आपल्याला नेहमी काही ना काही अडचणींचा सामना करावा लागतो, जसे काम होता होता मध्येच ते बंद पडणे, घरात सारखे आजारपण, वायफळ खर्च होणे, आर्थिक अडचणी, या सर्व घटना आपल्याला पितृदोषामुळे भोगाव्या लागतात. चला तर जाणून घेऊयात काही खास उपाय. सूर्यदेवांना अर्घ्य देणे. अमावस्या असो किंवा इतर कोणताही दिवस, सूर्यदेवांना अर्घ्य दिल्याने आपले दारिद्र्य दूर होते आणि आपल्या घरात धनाचे वेगाने आगमन होते, धनाचे आगमन वाढते. तुपाचा दिवा. मौनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी तुळशीजवळ शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि तुळशीला एकशे आठ प्रदक्षिणा घालाव्यात. यामुळे जीवनात सात्विकता येते आणि सर्व प्रकारचे संकटे आपोआप दूर होतात. या याबरोबरच एकशे आठ प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अखंड जप करीत राहावे. गाईला दही भात. जन्मकुंडलीत चंद्र कमजोर असल्यास अमावस्येला गाईला दहीभात खाऊ घालावे. यामुळे आपल्याला मानसिक शांतता प्राप्त होते आणि चंद्र संबंधित काही दोष असतील तर तेही दूर होतात. चांदीचे नागनागिन. मौनी अमावस्येच्या दिवशी चांदीच्या नागनागिनीचे पूजन करावे आणि पांढऱ्या फुलांसह या चांदीच्या नागनागिनीची जोडी वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. यामुळे आपल्या कुंडलीत जर सर्पदोष असेल तर त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते.
अमावस्येच्या दिवशी थोडेसे तांदूळ केशरामध्ये मिसळून ते तांदूळ दिव्य किंवा दक्षिणमुखी शंखात घालावेत. तुपाचा दिवा लावून कमळगट्ट्या माळेने महालक्ष्मी मंत्र म्हणजेच ओम श्रीम या मंत्राची अकरा माळा जप जप करावा. यामुळे घरात भरभरून धन येते. मौनी अमावस्येच्या दिवशी मुंग्यांना साखर मिसळलेली कणिक खाऊ घालावे. मासोळ्यांना कणकेच्या गोळ्या खाऊ घालाव्यात आणि पक्ष्यांसाठी दानापाणी ठेवावे. असे केल्याने आपल्या घरात पैशांची कमतरता कधीच जाणवत नाही. मौनी अमावस्येच्या दिवशी एक हजार आठ महामृत्युंजय मंत्राचा जप करीत महादेवाचे पंचामृताने अभिषेक करावा. यामुळे आपल्या सुखसौभाग्यात वृद्धी होते आणि आपली आर्थिक संकटे दूर होतात. अविवाहित मुलांच्या विवाहाचा मार्ग मोकळा होतो, म्हणजेच विवाहाचे योगही प्रबळ होतात. या अमावस्येला राहू, केतू आणि शनी शांतीचे उपाय देखील केले जातात. यासाठी शनिदेवांच्या मंदिराच्या बाहेर बसलेल्या भिकारी, अपंग, अशक्त आणि गरिबांना वस्त्र तसेच भोजन द्यावे. यामुळे दूषित ग्रहांची शांती होते. आपल्या कुंडलीत कालसर्प दोष किंवा पितृदोष असेल तर एखाद्या पवित्र नदीकाठी योग्य पंडितांकडून पितरांनिमित्त तर्पण आणि पिंडदान करावे. यामुळे तो दोष शांत होतो. मौनी अमावस्येच्या संध्याकाळी घरातील ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा शुद्ध शुद्ध तुपाचा दिवा लावावा. दिव्यात कापसाच्या वातीऐवजी लाल रंगाचा दोरा वापरावा. शक्य असल्यास दिव्यात थोडेसे केशर मिसळावे. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरात धनाचे आगमन वाढते. आपल्याला माहीतच आहे की गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचे वास्तव्य असते. आपल्या हिंदू धर्मात गायीला पवित्र आणि पूजनीय मानले जाते. गायीच्या अंगावरून हात फिरवल्यास आपल्या सर्व संकटांचे निवारण होते, आपल्या मनोवांछित इच्छा पूर्ण होतात. म्हणून मौनी अमावस्येला सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आटोपून गायीसाठी एक पोळी बनवावी आणि त्या पोळीमध्ये खडीसाखर टाकून गायीला ती पोळी खाऊ घालावी आणि गायीवर हात फिरवून आपल्या पितरांच्या शांतीसाठी प्रार्थना करावी आणि त्यांचे ध्यान करून असे सांगावे की हे पितृदेव, आमच्या हातून कळत नकळत ज्या काही चुका झाल्या असतील त्या सर्व क्षमा करा आणि तुमचे आशीर्वाद सदैव माझ्यावर व माझ्या कुटुंबावर असू द्या. त्यानंतर आपली जी काही अडचण असेल किंवा इच्छा असेल ती सांगावी. जर आपण हा उपाय निष्ठा व श्रद्धापूर्वक केला तर आपल्या सर्व प्रकारच्या अडचणी आणि संकटांपासून आपल्याला मुक्ती मिळेल. त्याबरोबरच कुंडलीत असलेले सर्व पितृदोषही निघून जातील. याबरोबरच आपल्या जीवनात सुख, समाधान आणि शांतता येईल. मित्रांनो, व्हिडीओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडीओ आवडला असेल तर लाईक व शेअर शेअर करा तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या youtub चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.